करूया हॉटेलसारखे टमाटा सूप. पावसाळ्यामध्ये अगदी गरम गरम कुठली तरी वेगवेगळ्या प्रकारचे सूप आपल्याला प्यावीशी वाटतात. हॉटेलमध्ये पण गेलं तर आपण स्टार्टर म्हणून ही सूप घेत असतो, तेव्हा ह्या प्रकारचं सूप आपण आज घरीच बनवूया. त्यासाठी साहित्य घेतलं आहे पिकलेले 4 टमॅटो, धणे जिरे पूड, आलं लसूण, कॉर्नफ्लॉवर आणि लाल तिखट. प्रथम आपण हे टोमॅटो सगळे स्वच्छ धुवून घेतलेत. टोमॅटो आता आपण बारीक चिरून घेऊया. टोमॅटो घेताना कच्चे घ्यायचे नाही, लाल रंग आलेले आणि जरासे पिकलेले असेच टोमॅटो सूपसाठी वापरायचे आहेत. टोमॅटो सूप करण्यासाठी आपण हे टोमॅटो आता चिरून घेतलेत. लालच टोमॅटो घ्यायचे आहेत पिकलेले, म्हणजे सूप अगदी छान लागतं. जेवताना स्टार्टर म्हणून हॉटेलमध्ये ज्याप्रमाणे आपण स्टार्टर घेतो सूपचं त्याप्रमाणे, आणि पावसाळ्यामध्ये गरम गरम अशी वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला सूप प्यायला आवडतात, त्यासाठी त्यातलं हे एक सूप मी तुम्हाला दाखवते, टोमॅटोचं सूप. मी तुम्हाला इतरही सूपच्या रेसिपी शेअर केल्या आहेत, ब्रोकोलीचं सूप, स्वीट कॉर्न सूप, त्याचप्रमाणे पालक आणि टोमॅटोचं सूप, ह्या रेसिपी पण तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा, मी त्या तुम्हाला शेअर केल्या आहेत. अगदी सोप्या पद्धतीने आणि टेस्टी सूपचे प्रकार. प्रथम कढईमध्ये आपण बटर टाकून घेतोय. लसूण 3-4 पाकळ्या, एक हिरवी मिरची, तेजपत्ता, 2 लवंग आणि 2 मिरे, त्याचप्रमाणे आलं किसून घेतलंय. आलं याच्याने स्वाद अगदी छान येतो. बटर आणि तेलामध्ये हे छान परतून घ्यायचंय. टोमॅटो टाकून घेऊया. हे तुम्ही कुकरमध्ये सुद्धा डायरेक्ट शिजवून घेऊ शकता. धणे आणि जिरे पूड, मीठ, साखर, आणि थोडंसं काश्मीरी तिखट रंग येण्यासाठी. लाल बीटचा थोडासा तुकडा तुम्ही टाकू शकता, परंतु त्याच्याने स्वाद वेगळा येतो सूपचा, त्यामुळे मी बीटचा तुकडा इथे टाकत नाही. काश्मीरी लाल तिखट थोडंसं वापरलं आहे. आता हे छान मस्त हे टोमॅटो मऊ होऊ द्यायचे आहेत. मऊ होईपर्यंत आपण ते शिजवून घेऊया. टोमॅटोत थोडंसं पाणी असतंच आणि आपण साखर आणि मीठ टाकले, त्यामुळे त्यांना अजून पाणी सुटलं आहे. आता ह्याच्यातच हे टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत, अगोदर पाणी टाकायचं नाही. छान अगदी मऊ झाल्यानंतर आपण त्याच्यात पाणी टाकायचं आहे. टोमॅटो मऊ व्हायला शिजायला 10 मिनटं लागतील. टोमॅटो अगदी छान बारीक झालेत, त्याच्यातलं पाणी पण आता जवळजवळ आटत आलं आहे. त्यामुळे आता आपण त्याच्यामध्ये मी एक भांडं पाणी टाकून घेते. मी परत आता आपण ते 3 ते 4 मिनटं उकळून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता याच्यातलं हे तेजपत्ता आणि मिरची काढून घेणार आहे. त्याचा अर्क, स्मेल सगळं त्याच्यात पाण्यात उतरलेलं आहे. खाली सगळं आपण पाणी आता गाळून घेतलं आहे आणि आता हे राहिलेले जे टोमॅटो, लसूण वगैरे हे जे काही ह्याच्यामध्ये आहे हे मिक्सरवरती आपण वाटून घेणार आहे. त्याच्यातला तेजपत्ता आणि मिरची आपण काढून घेतली आहे, त्याचा स्मेल ह्या पाण्यामध्ये उकळताना उतरला आहे. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचं आहे. आता हा वाटून घेतलेला टोमॅटो आपण परत गाळून घेऊया चाळणीत, गाळणीमध्ये.
गाळून घेतल्यामुळे टोमॅटोचं बी आणि टोमॅटोचं साल हे सगळं वर राहतं, ते निघून जातं. सगळ्या टोमॅटोचा सार खाली तयार झाला आहे आणि वरचा हा बी आणि साल हे निघून गेलं आहे. टोमॅटोचा सार आपण गाळून घेतला आहे. तुम्हाला जर घट्ट सार नको हवा असेल, असं सूप प्यायचं असेल तर तुम्ही असं पिऊ शकता, परंतु जर त्याला घट्टपणा हवा असेल तर आपण त्याच्यात आता कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचा आहे, म्हणजे सूपाला जरा घट्टपणा येईल. म्हणून आता आपण हे कॉर्नफ्लॉवर घेतलं 1 चमचा पोह्याचा, त्याच्यात थोडंसं पाणी टाकून त्याची स्लरी तयार करून घ्यायची आहे. स्लरी तयार करून घेतली आपण. आता तयार केलेली स्लरी कॉर्नफ्लॉवरची ती याच्यात टाकून घ्यायची आणि लगेच हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ती खाली चिकटून बसत नाही. सूपमध्ये छान व्यवस्थित मिक्स होते. आणि आता जवळजवळ 3 ते 4 मिनटं त्याला उकळी आणायची आहे, म्हणजे सूप पातळ न राहता त्याला थोडासा घट्टपणा येईल. कॉर्नफ्लॉवर हे जास्त घ्यायचं नाही आहे, अगदी पोह्याचा 1 चमचा एवढंच घ्यायचं आहे. तेव्हा आपलं सूप तयार झालं आहे, आपण सर्व करून घेऊया. गरमागरम टोमॅटोचं सूप तयार आहे. त्याच्यात आपण वरून अशी थोडीशी क्रीम टाकून घेऊया. घरच्याच साईचं तयार केलेलं आहे. थोडंसं बटर. सूपमध्ये आपण थोडंसं क्रीम टाकून घेतलं आहे साईचं घरी केलेलं आणि थोडंसं बटर.
अगदी नॅचरल पद्धतीने मी हे टोमॅटोचं सूप केलं आहे. त्याला कलर देण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे किंवा बीटचा एखादा तुकडा टाकायचा किंवा त्याला कलर आणायचा, कारण काय होतं, बीटचा तुकडा जर टाकला आणि कलर आणायचा जर त्याला प्रयत्न केला तर बीटचा स्वाद हा टोमॅटोच्या सूपला अगदी वेगळा येतो. त्यामुळे मी नॅचरल प्रकारचं सूप तुम्हाला इथे दाखवलं आहे. तेव्हा तयार आहे आपलं गरमागरम टोमॅटो सूप. बघू शकता अगदी मस्त गरम गरम टोमॅटो सूप. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. या सूपात टाकण्यासाठी तुम्ही ब्रेडचे बारीक तुकडे करून घ्यायचे आणि ते तेलामध्ये तळून त्याच्यात टाकून घ्यायचे.